नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महिलांसाठी राज्य सरकारने सुरू केलेल्या एका अतिशय महत्त्वाच्या योजनेविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. ही योजना विशेषतः विधवा महिला, एकल महिला, परित्यक्ता महिला आणि निराधार महिलांसाठी आहे. या योजनेचं नाव आहे Mission Vatsalya Yojana. या योजनेत महिलांना कोणकोणत्या सुविधा मिळणार आहेत, अर्ज कुठे आणि कसा करायचा, कोणती कागदपत्र लागणार आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेचा थेट फायदा काय आहे याविषयी आपण ए टू झेड माहिती घेणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने यापूर्वी Mission Vatsalya Yojana सुरू केली होती. कोविड काळात ज्या महिलांचे पती वारले त्यांच्या मुलांना शैक्षणिक मदत मिळावी, त्यांचं शिक्षण थांबू नये यासाठी या योजनेची सुरुवात करण्यात आली होती. पण आता राज्य सरकारने या योजनेला आणखी व्यापक स्वरूप दिलं आहे. ही योजना नेमकी कोणासाठी आहे ते आपण पाहूया. विधवा महिला, एकल महिला ज्यांच्या मागे पुढे कोणीच नाही, अविवाहित महिला, घटस्फोटित महिला तसेच कोविड काळात पती गमावलेल्या महिला या सर्व महिलांसाठी राज्य सरकारने ही योजना लागू केली आहे. या संदर्भात राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी अधिकृत घोषणा केली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितलं आहे की या योजनेची व्याप्ती वाढून राज्यातील सर्व निराधार महिलांना या योजनेचा थेट लाभ मिळणार आहे. आता पाहूया या योजनेत महिलांना नेमक्या कोणत्या सुविधा मिळणार आहेत. सर्वप्रथम विधवा पेन्शन व आर्थिक मदत. महिलांना थेट पेन्शन स्वरूपात आर्थिक मदत दिली जाणार आहे. तसेच व्यवसाय सुरू करण्यासाठीही मदत मिळणार आहे. दुसरे, शैक्षणिक मदत मुलांसाठी. विधवा महिलांची मुलं असल्यास त्यांना शैक्षणिक मदत दिली जाईल. फी भरायला मदत तसेच शिष्यवृत्तीचा लाभही मिळणार आहे. तिसरे, दाखले व कागदपत्रे प्राधान्य. जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचा दाखला, मृत्यू दाखला अशा कागदपत्रांसाठी महिलांना प्राधान्य दिलं जाणार आहे. चौथे, घरकुल योजना. प्रधानमंत्री आवास योजनेत महिलांना सर्वप्रथम प्राधान्य दिलं जाणार आहे. पाचवे, अन्नधान्य सुविधा. रेशन कार्डवरून धान्य मिळवताना महिलांना विशेष प्राधान्य दिलं जाणार आहे. सहावे, आरोग्य सेवा. मोफत आरोग्य तपासणी तसेच उपचारासाठीही मदत मिळणार आहे. सातवे, कौशल्य विकास व स्वयंरोजगार. महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी प्रशिक्षण दिलं जाणार आहे. त्याबरोबरच आर्थिक मदत व मार्गदर्शनही मिळणार आहे. आठवे, कायदेशीर मदत व समुपदेशन. जमीन नुमल्याचे प्रश्न असोत किंवा कौटुंबिक वाद असोत अशा प्रकारांमध्ये कायदेशीर मदत दिली जाणार आहे. नववे, बाल संगोपन व बाल संरक्षण सुविधा. अनाथ किंवा लहान मुलांच्या संगोपनासाठी आवश्यक सुविधा महिलांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मित्रांनो, अशा प्रकारे या योजनेत महिलांना दैनंदिन आयुष्यातील जवळपास सर्वच गरजा पूर्ण करणारे फायदे मिळणार आहेत. मित्रांनो, आता आपण या योजनेच्या अर्ज प्रक्रियेबद्दल जाणून घेऊया. सर्वप्रथम अर्ज करण्यासाठी महिलांना इथे तिथे भटकायची गरज नाही. हा अर्ज तुम्ही थेट ग्रामपंचायत, पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद येथून करू शकता. आणि आता बघूया अर्जासाठी कोणती कागदपत्र आवश्यक आहेत. Aadhaar card, ration card, PAN card आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निराधार असल्याचा पुरावा. याबाबतचा अधिकृत शासन निर्णय जी आर लवकरच प्रसिद्ध होणार आहे. त्या जी आर मध्ये अर्ज प्रक्रिया, आवश्यक कागदपत्रांची संपूर्ण यादी, आणि अंमलबजावणीसाठीची नियमावली म्हणजेच एस ओ पी स्पष्ट करण्यात येईल. मित्रांनो, अशा पद्धतीने राज्य सरकारची मिशन वात्सल्य योजना विधवा महिला, घटस्फोटित महिला आणि निराधार महिलांसाठी मोठा आधार ठरणार आहे. आर्थिक मदत, मुलांच्या शिक्षणासाठी मदत, रोजगार आणि व्यवसायासाठी प्रशिक्षण, आरोग्य सुविधा, घरकुल आणि रेशन कार्डवरील प्राधान्य अशा अनेक सुविधा महिलांना या योजनेतून मिळणार आहेत. म्हणूनच ही माहिती आपल्या ओळखीतील सर्व निराधार आणि विधवा महिलापर्यंत पोहोचवणं हे खूप गरजेचं आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, जर तुम्हाला अशाच पद्धतीचे डेली अपडेट्स आणि सरकारी योजनांची ताजी माहिती हवी असेल तर आमच्या व्हॉट्सॲप ग्रुपला जॉईन करा. व्हॉट्सॲप ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी योजना आणि शेतकरी उपयुक्त माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.